हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांच्या आयुष्यामध्ये संघर्ष, समस्या, संकट, वाईट लोक, त्रास देणारे लोक असतात आणि आहेतच. म्हणून आयुष्यामध्ये कधीही हार मानायची नाही. स्वतःला मानसिक त्रास करून घ्यायचा नाही. आनंदी राहण्याची सूत्र प्रत्येकाला कळलेच पाहिजे. या अलीकडच्या कलियुगामध्ये सर्वांना मानसिक त्रास होत आहे, तर हा मानसिक त्रास कमी झाला पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद, समाधान निर्माण झालंच पाहिजे. तर आणि तरच आपण आयुष्य सुरळीत जगू शकतो. जगायचं तर आहेच, मग सतत उदास बसून त्रास करून घेऊन का जगायचं? तर नेहमी आनंदी राहायचं. स्वतःमध्ये बदल केले तर, स्वतःच्या वागण्याची पद्धत बदलली तर आपण निश्चित आनंदी होऊ शकतो. आयुष्य खूप कठीण आहे, फक्त आपल्याला सोपे करता आले पाहिजे. आनंद हा आपल्याला बाहेरून नाही मिळत, तर आपल्या अंतर्मनातून मिळवता आला पाहिजे. कोणत्या वस्तूत नाही, पैशात नाही, तर आपल्या मनात निर्माण झाला पाहिजे. माणसाच्या स्वभावामध्ये काही बदल झाले तर माणूस नेहमी आनंदी, समाधानी राहू शकतो. तर ते कोणते बदल आहेत, आपण कसे वागलो तर नेहमी आनंदी राहू शकतो, तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक, कमेंट करा. इतरांशी तुलना करू नये. सर्व सगळ्यात पहिलं म्हणजे इतरांशी तुलना करू नये. तुलना, ईर्ष्या ही सर्वांमध्येच असते, पण ती कोणत्या गोष्टीत करावी आणि कोणत्या नाही ते माणसाला कळालं पाहिजे. तुलना असावी, ईर्ष्या नसावी, पण ज्ञान संपादन करण्यामध्ये किंवा स्वतःला सिद्ध करण्यामध्ये असावी, ना की पैसा, पद, मोठमोठ्या आलिशान वस्तू ज्यामध्ये नसावी. सोशल मीडियावरील सर्व दिखाव्याचे जग पाहून सर्वजण दिखावा करण्यासाठी ईर्ष्या, तुलना करू लागला आहे. बाकी आनंद हा आपण स्वतः ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यामध्ये निर्माण केला पाहिजे. कारण कसं फक्त माणूस पैसा आणि गाड्या आहेत म्हणून आनंदी आहे असं नाही, तर जसा पैसा गरजेचा आहे तसंच जीवनात आनंद, सुख, समाधान खूप गरजेचं आहे. कष्ट करून मिळवलेलं यश हे आपल्याला खरंच समाधान मिळवून देतं. त्यामुळे कष्टाला पर्याय नाही. भले यश उशिरा मिळेल, पण प्रयत्न करायचे आपण आनंदाने, आणि एक ना एक दिवस आपल्याला यश हे मिळतच असतं. आणि कष्ट केल्याशिवाय नाही का कुठलंही फळ आपल्याला सहजासहजी भेटत नाही.
दुसरं आहे, आपण रागराग तिरस्कार असा कोणाचाही करू नये. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात जे आपल्याला खूप त्रास देत असतात आणि अशा लोकांमुळे आपले जगणे नकोसे होऊन जाते. तर अशा लोकांना तोंड देणं गरजेचं असतं, पण आपल्याला अशा लोकांना हँडल करता आलं पाहिजे. अशा लोकांसोबत हुशारीने कसे वागावे हे कळाले पाहिजे. अशा लोकांमुळे आपला स्वभाव हा चिडचिडा, रागराग करणारा होतो. अशा लोकांमुळे आपल्याला खूप जास्त प्रमाणात मानसिक त्रास होतो. मग आपण अशा लोकांचा तिरस्कार करू लागतो. पण येथेच आपण खूप मोठी चूक करत असतो. जे लोक आपल्याला त्रास देतात त्या लोकांना थोडंसं इग्नोर करायला शिका. आयुष्य जगायचं आहे, मग अशा लोकांच्या नादी लागून आयुष्याला मानसिक त्रासासारखा आजार लावून घेण्यासारखे वाईट कृत्य आपण करू नये. त्यामुळे काय होतं, आपलं मानसिक संतुलन हे बिघडून जातं. आपण सतत चिडचिडे, रागराग असे नाही का, तिरस्कार स्वभाव आपला होऊन जातो आणि त्यामुळे आपण आपल्या आरोग्यासोबत नाही का खूप नुकसान करून घेत असतो. त्यामुळे इग्नोर शक्यतो होईल तेवढं इग्नोर करायला शिकलं पाहिजे. तिसरं म्हणजे भूतकाळ आठवून नाही का स्वतःला त्रास करून नाही घ्यायचा. काही लोकांच्या आयुष्यात काही वाईट घटना, काही वाईट प्रसंग घडत असतात की ते विसरणे खूप अवघड असते किंवा हातून काहीतरी मोठ्या चुका घडत असतात. पण कसं असतं, कितीही वाईट घटना, प्रसंग आपल्या बाबतीत घडला असला तरी तो विसरला तरच आपण पुढील आयुष्य सुरळीत जगू शकतो. आणि चुकीचं म्हणाल तर प्रत्येक माणसाच्या हातून काही ना काही तरी चुका हे होतच असतात, पण चुकातून काहीतरी आपण नेहमी शिकत असतो हेच लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रसंगातून बाहेर पडायला आपण शिकलं पाहिजे आणि झालं ते विसरून पुढे जायला हवं. नाहीतर आपण त्या गोष्टी आठवून आठवून दुःखी आणि उदासच बसू, कधीच आनंदी राहू शकणार नाही. मन देखील प्रसन्न होणार नाही आणि आयुष्य किती सुंदर आहे हे सुद्धा आपल्याला कधीच समजणार नाही. भूतकाळाचा खूप जास्त परिणाम हा आपल्या वर्तमान काळावर होतो आणि त्याचमुळे आपला भविष्यकाळ देखील खराब होतो. त्यामुळे नवीन दिवस, नवीन सकाळ आणि नवीन अपेक्षा प्रत्येकाच्या आयुष्यात असायलाच हवी. स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असायला हवी. बघा, म्हणजे तुम्हाला जर नेहमी आनंद राहायचं असेल तर भूतकाळातील चुका किंवा एखादी घडलेली घटना असेल तर ती पहिल्यांदा विसरा आणि नव्याने सुरुवात करा. आयुष्य नक्की आनंदी आणि सुंदर होऊन जाईल. चौथा आहे, स्वतःसाठी जगा. आनंदी राहण्याचा मार्ग हा स्वतःपासून पासूनच सुरू होतो. आपण स्वतः आनंदी असू तर सर्व जगच आपल्याला आनंदी दिसते. आपण सतत उदास, निराश विचार करत बसलो तर आपल्याला जगातील कोणताच आनंद अनुभवता येणार नाही. आपल्याला स्वतःला आनंद अनुभवायचा असेल तर स्वतःला कमी लेखू नका. तुमच्या आयुष्यात तुम्हाला किती अपयश आले असले तरीसुद्धा तुम्ही निराश होऊ नका, प्रयत्न सोडू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. बघा, तुम्ही तुम्हाला सिद्ध करू शकाल. स्वतःला कमी लेखल्याने काय होतं, समोरील व्यक्ती देखील आपल्याला किंमत देत नाही. स्वतःबद्दल निगेटिव्ह गोष्टी बोलल्याने आपण तसेच घडत असतो. आपले विचार नेहमीच आपल्याबद्दल निगेटिव्ह असतील तर आपले जसे विचार असतील तसेच आपण वागू, म्हणजेच निगेटिव्ह. तर माझे असे म्हणणे आहे की आपला स्वतःवर विश्वास असायला हवा. आपण स्वतःवर प्रेम केले पाहिजे. काय हवं आपल्याला, काय आपला आनंद कशात आहे याचे एकदा निरीक्षण केले पाहिजे. पाचवा आहे, नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आपल्याला काय सवय असते, दहा चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचे आणि एकच वाईट गोष्ट धरून ठेवायची. आयुष्यात चार लोक चांगले असतील तर त्या चार लोकांकडे पाहायचं नाही. एकच व्यक्ती त्रास देत असेल तर त्या एका व्यक्तीचाच विचार करत बसायचा आणि आपल्याला एकाच व्यक्तीने कसा त्रास दिला हेच दिवसभर आपण करत बसलो आणि एकदा अपयश आलं म्हणून सतत अपयशी होईल या गोष्टीला जर घाबरत बसलो तर हे चुकीचं आहे. या गोष्टींमुळे तुम्ही कधीही आनंदी होऊ शकणार नाही, जीवनात यशस्वीसुद्धा होऊ शकणार नाही. कधी पण निगेटिव्ह गोष्टी बाजूला ठेवून पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा, पॉझिटिव्ह बोला. यामुळे काय होतं, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ती वास्तू सतत आपलं नाही का बोलणं वागणं सर्व काही बघत असते, ऐकत असते. म्हणून जे आपण बोलतो ते नेहमी पॉझिटिव्ह आणि नाही का सकारात्मकतेनेच बोलावे. कारण काय होतं, आपली वास्तू आपल्या बोलण्याला तथास्तू म्हणत असते. मग आपण जेवढं पॉझिटिव्हली बोलू तेवढं आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हच घडत जाणार आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याचनुसार आपण सतत पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सो पॉझिटिव्ह बोललं पाहिजे आणि घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण केलं पाहिजे. कारण कसं, वास्तू आपल्याला नेहमी तथास्तू म्हणत असते. हीच गोष्ट आपण कायम लक्षात ठेवून पॉझिटिव्ह राहायला शिका आणि पॉझिटिव्ह हे राहणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या आनंदी जीवनात नाही का जीवन करण्याची ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण निगेटिव्हिटी सर्व काही लांब टाकून द्यायची आणि पॉझिटिव्हच राहायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, सर्वांच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा नको असलेल्या गोष्टी घडतात, पण त्याकडे दुर्लक्षही करून आपण पुढे जायला पाहिजे. आणि सहावं असं आहे की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आयुष्यामध्ये आपण खूप संपत्ती मिळवली, खूप कष्ट मेहनत केली आणि त्यामुळे आपल्याला यशसुद्धा मिळतं आणि आपण खूप पैसा कमवतो, सर्व काही आपल्या आयुष्यामध्ये व्यवस्थित चाललेलं असतं. पण यामध्ये कधी कधी आपण काय होतं, या नाही का सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या आरोग्याकडेच लक्ष देत नाही. मग या सगळ्या संपत्तीचा आणि मिळवलेल्या यशाचा काय फायदा? त्यामुळे सर्वात अगोदर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. वेळेवर जेवण, वेळेवर खाणं पिणं वे आणि वेळेवर झोपणं या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या आरोग्यासाठी करायच्या आहेत. त्यामुळे जर आपण ह्या सर्व जर गोष्टी आपण आपल्या आरोग्यासाठी जर केल्या तर अगदीच निरोगी राहू. शरीराला व्यायामसुद्धा पाहिजे आणि सर्व काही व्यवस्थित जर केलं तर आपलं आरोग्यसुद्धा नीट राहील. पण आरोग्याकडेच दुर्लक्ष केलं आणि संपत्ती मिळवत बसलो तर संपत्ती पद आपल्यासाठी झिरो ठरू शकते. आपले आरोग्य नीट असेल तर आपल्यासाठी सर्व गोष्टी छान असतील. स्टे हेल्दी अँड हॅप्पी हे आनंदी राहण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्वस्थ राहा आणि मस्त खा प्या आणि आयुष्य आनंदी जगा. कष्ट करायला तर आयुष्य पडलेलं आहे. आरोग्य व्यवस्थित आणि चांगलं जपा. त्यामुळे काय होईल, आपल्याला आतूनसुद्धा आपलं शरीर व्यवस्थित ठणठणीत असलं पाहिजे, जेणेकरून आपण सर्व काही गोष्टी आनंदाने आणि चांगल्या प्रकारे करू. मस्त खात पीत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.